मुंबई आग्रा महामार्गावर चालत्या गाडीवरून महिलेच्या हातातील पर्स खेचून नेत त्यातील दोन मोबाईल असा तेवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरी करणाऱ्या मध्य प्रदेशातील आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद करत कारवाई केली. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंह संधू यांनी जिल्ह्यातील उघड न झालेल्या मालाविरुद्धच्या गुन्ह्यांचा आढावा घेऊन गुन्हे उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला सूचना केल्या. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकाने या गुन्ह्याचा समांतर तपास करत मिळालेल्या माहितीनुसार मध्य प्रदेश राज्यातील धार जिल्ह्यातून साजिद रशीद खान तसेच त्याच्या साथीदाराला ताब्यात घेतले. या दोघांकडे चौकशी केली असता त्यांनी हा गुन्हा केल्याची कबुली दिली. यामध्ये तेवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. यामध्ये रिजवान युनुस खान, अबू आझाद खान मध्य प्रदेश यांच्या मदतीने हा गुन्हा केल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. यातील फरार आरोपी महागड्या मोटरसायकल भरधाव वेगाने येऊन वाटसरू तसेच दुचाकी स्वारांचे मोबाईल फोन, पर्स, बॅग इत्यादी किमती वस्तू जबरीने हिसकावून चोरी करत असल्याचंही पोलीस तपासात समोर आलंय. यातील आरोपी साजिद खान याला विक्री करण्यास देत असल्याचं निष्पन्न झालंय. ही टोळी धार जिल्ह्यातील संपत्ती संबंधी अपराधी निवास या नावाने ओळखले जाणारे खेरवा जागीर या गावातील आहेत. यातील ताब्यात घेतलेला आरोपी साजिद रशीद खान याला वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून त्याच्या दोन साथीदारांचा पोलिसांकडून आता शोध सुरू करण्यात आलाय. यांच्याकडून आणखीही स्नॅशिंगचे गुन्हे उघड होण्याची शक्यता वर्तवली जाते. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीरसिंह संधू यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, हर्षल भोळे, सतीश जगताप, प्रवीण गांगुर्डे, धनंजय शिलावटे, ज्ञानेश्वर सानप, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, नितीन गांगुर्डे यांच्या पथकाने सदरचा गुन्हा उघडकीस आणून कामगिरी केली. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया सहसागर गांगुर्डे, नाशिक ग्रामीण.